इडा माईची अंबाबाईची माझ्या इडा माईची. हो जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, अंबाबाईची माझ्या इडा माईची, अंबाबाईची माझ्या इडा माईची.
जाता जाईना डोळ्या पुरून मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पुरून मूर्ती आईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माई, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची.
हो दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, तुझ्या नावाने आई जगतो आनंदान,
तुझ्या नावाने जगतो आई आनंदान, तुझ्या नावाने जगतो आई आनंदान.
दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, दिवस माझा सुरू होई
तुझ्या दर्शनान,
तुझ्या नावाने आई जगतो आनंदान,
तुझ्या नावाने जगतो आई आनंदान, तुझ्या नावाने जगतो आई आनंदान.
आज मला लागली चैतीला जायाची, आज मला लागली चैतीला जायाची, अंबाबाईची माझ्या येडा माईची, अंबाबाईची माझ्या येडा माईची.
जाता जाईना डोळ्या पुरून
मूर्ती आईची,
जाता जाईना डोळ्या पुरून
मूर्ती आईची,
अंबाबाईची ग माझ्या माईची, अंबाबाईची ग माझ्या
येडा माईची,
अंबाबाईची ग माझ्या माईची, अंबाबाईची ग माझ्या माईची.
सहज सकाळी आई उद्या होळी, सहज सकाळी आई उद्या होळी, आले संकट तू
तारून आले संकट तू तारून नेई, आले संकट तू तारून नेई.
गोडी मला लागली हलगीच्या गाण्याची, गोडी मला लागली हलगीच्या गाण्याची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची.
जाता जाईना डोळ्या पुरून मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पुरून मूर्ती आईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची, अंबाबाईची ग माझ्या येडा माईची.
अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
नजर अंबाबाई घ्यावा पदर.
ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
अगे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए हळू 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 चाललं काळू निमोनी बनात, हळू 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 चाललं काळू निमोनी बनात, काळूबाई निमोनी बनात. वाच्या माझ्या काळूबाईचे. ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
चला.
राजा उदय मला तुम्ही भुजपुरी चला.
हो आई साहेब, हे रात ह्याचं काय गणित आहे?
अरे भक्ता, तिथे एक कोणीतरी लक्ष्मी अवतारली भक्ता, ती भाषण करते भक्ता. शेतकऱ्याला तिला आवडत भाषण बघता, ते शेतकऱ्याचं भाषण आहे भक्ता. तिचा आवाज अख्ख्या Nilesh Lanke साहेबांच्या इलेक्शन मध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये गुंगला भक्ता. आता ती काय आमदार होणार आहे भक्ता.
तोच आवाज विधानसभे विधानसभेला घुमू द्या. आई राधा राजा उदय बोला.
आई राधा राधा उदय बोला.
हो आई साहेब, आवाज घुमला सगळ्याला कळलं, पण आम्हाला त्याचं नाव सांगा ना तेवढं.
भक्ता, कोणीतरी प्रतिभाताई आहे भक्ता, ती अवतरणार आहे भक्ता.
हा
लई वर्षाचं पीठ सांडून टाकणार आहे भक्ता. लई पीठ गोळा केलंय भक्ता, सगळं पीठ आता सांडणार आहे भक्ता विळद घाटाच्या कोपऱ्यावर भक्ता. पण भक्ता,
आई राधा राधा उदय बोला.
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 बोल सदानंदाचा या देवा जागेवर.
दिला भक्ता तुला चाळीस रुपये भाव डिक्लेअर करतो मंत्रालय.
देवा, अहो चाळीस मध्ये काय होत आहे? चाळीस मध्ये काहीच होत नाही. कमीत कमी दहा रुपये आणखी सरकारनं दिलं पाहिजे.
अरे भक्ता, सगळे प्लांट वाले बोलून घे, तुला मी अनुदानात पाच रुपये देतो.
पण भक्ता शेतकरी बोलू नको इथं.
नको.
नको नको नको, शेतकरी नको.
नाही नाही, जोपर्यंत जाहीर होणार नाही त्याच्यापेक्षा आणखी शेतकरी वाढतील.
भक्ता फक्त प्लांट वाले पांढऱ्या दुधावर काळे बोके मोठे झाले पाहिजे, शेतकरी नको भक्ता. बोल भक्ता.
देवा, कांद्याचं काय करायचं? कांद्याचं
भक्ता बाहेर कांदा पाठायचा नाही, इथल्या शहरातल्या लोकांना फुकाट खाऊ घालायचा भक्ता. अजिबात शेतकऱ्याला पैसा भेटला नाही पाहिजे भक्ता. बोल भक्ता.
बर. बोलत्या माठीच्या काळूबाईचे. ए, झाली ना धर काळूबाई घ्याव पदर, झाली ना धर काळूबाई घ्याव पदर.
आली नजर अंबाबाई घ्यावा पदर, आली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
ए हळूहळू हळू जाऊया काळू सुपारी मधात, हळूहळू हळू जाऊया काळू सुपारी मधात, काळू सुपारी मधात. बोलत्या माठाच्या काळूबाईचे. अगं झाली ना धीर काळूबाई घ्याव पदर, झाली ना धीर काळूबाई घ्याव पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
ए झाली ना धीर काळूबाई घ्याव पदर, झाली ना धीर काळूबाई.